मार्केटमध्ये 95 गाड्यांची आवक आहे, बरोबर आहे का जरा कन्फर्म करा. आणि लासलगाव कांदा मार्केटकडून एक बैठक घेण्यात आलेली आहे, बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये काय काय चर्चा झालेली आहे हे आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बोलूया. तर बैठक कशाविषयी होती, बैठकीचा कारण काय होता, तर त्याचा विषय असा होता की कांदा बाजारभाव सध्याला सर्वत्र महाराष्ट्रामध्ये बाजारभावाची परिस्थिती ही कमी आहे, तर त्याच्यामुळं कांदा बाजारभावाचा विषय बैठक घेण्यात आलं होतं. सर्वांना व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा. आज 95 गाड्यांची सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे हे कन्फर्म करा. आणि आता आपण गौस यांचा बाजारभाव आपण बघणार आहोत. सुरुवातीला त्यांचा बाजारभाव काय जातोय, कसा जातोय त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. तर कालपर्यंत कांदा बाजारभाव काय होता त्याची माहिती थोडा मी देतोय. काल सोलापूर मार्केटमध्ये 2000 रुपयेपासून 2200 रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव बघायला भेटला होता. एक नंबर बाजारभाव हा कालचा 18.5, 19, 19.5, 20, 21 रुपयेपर्यंत गेलेला होता. व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जे नवीन असतील ते यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांना रामराम, नमस्कार. छगन नमस्कार, छगन हाय बोला. प्रतीक जगताप नमस्कार. प्रतीक, काल तुम्ही नव्हता, उशिरा आलात, नंतर ना मॅसेज केला, गावाला गेलता वगैरे वगैरे. तर कालचा बाजारभाव 2200 रुपयेपर्यंत गेला होता, हायेस्ट क्वचित सांगतोय. तर आता आपण गौस यांचा बाजारभाव बघूया. 16 लाईक झालेले आहेत, विनंती करतो लाईक करून घ्या. 700 ते 800 रुपये कांदा जातोय, काजळी पडलेला कांदा आहे, 800 रुपये गेलेला आहे. मीडियम कांदा आहे, डागेल कांदा होता तो, पिवळा पडलेला कांदा आहे. त्याच्या पुढे साईजने मोठा आहे, तसाच क्वालिटीचा कांदा आहे, पिवळा आहे, पत्ती निघालेला आहे, डागेल कांदा आहे, 1200 रुपये चालू आहे, साईज मोठी आहे.
12:15, जल्दी 18, जल्दी फ्रंट सेट. 12:15, 12:15, कोणी शेतकरी?
बबन नमस्कार.
12:15, 12:15.
अशोक 95 गाड्यांची आवक आहे, 95.
11, 1000.
तर गौस यांचा आपण बाजारभाव बघत आहोत. काल यांच्याच बाजारमध्ये, यांच्याच लिलावामध्ये काल आपल्याला 22 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव बघण्यात आला होता. ते समोर बघू शकता तुम्ही, गोल्टा मीडियम कांदा आहे, गोल्टा आहे, साईज लहान आहे, 800-900 रुपये, 900 रुपये लिलाव चालू आहे. ओके, 900 रुपये फायनल झालेला आहे तो. एकदम साईज लहान होता, त्याच्यापेक्षा साईज लहान आहे, 500 रुपये जातोय. ओके, 500 गेलेला आहे. तर यांचा लिलाव आपल्याला बघायचा आहे. तत्पूर्वी काही कमेंट असते, त्या कमेंटचं आपण उत्तर देऊया.
12:15.
दशरथ नमस्कार. राजेश यांचा कमेंट आहे, तुमचं काम शब्दात सांगता येणार नाही. तर राजेश धन्यवाद अशा पॉझिटिव्ह कमेंटसाठी, मनापासून धन्यवाद, आभार आहे तुमचं, छान वाटतंय. 1100 रुपये लिलाव चालू आहे. मीडियम कांदा आहे, गोल्टा कांदा आहे, 1150 रुपये चालू आहे. गौस यांचा लिलाव बघत आहात तुम्ही सोलापूर जिल्ह्यातून. ओके, शेवटी तो 1200 रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं ह्याच्यापेक्षा साईज मोठी आहे, थोडं लाईन मोठा आहे, साईज थोडं मोठं आहे, 1350 रुपये चालू आहे.
13.5,
शेतकरी कुठे आहेत मालक? शेतकरी.
12.25,
ओके, बघूया पुढच्या 5-10 मिनिटामध्ये यांचा पूर्ण लिलाव बघूया. या बाजारभाव आपल्याला चांगला बाजारभाव दिसून येईल अशी अपेक्षा करू.
1280,
40 लाईक झालेले आहेत, 187 लोक आहेत, म्हणजे 180 190 लोकांपैकी फक्त 40 लोकांनी लाईक केलेलं आहे. असं करू नका, विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, लाईक करून घ्या. लाल कलरचा कांदा आहे, 1250 रुपये चालू आहे, 1300 रुपये पोहोचलेला आहे.
13.5, 11.75, 14, 14 जाने
ओके, 1400 रुपये गेलेला आहे.
13.5, 13.5, 11.75, 14, 10, 14.25, 30, 14.50, 14.60, 14.75, 1500, 1500, 1500, 10, 20, हाँ 15 में जान दे, 15 10 जीके
पलीकडचा 1400 गेलेला आहे, त्याच्या पुढचा 1510 रुपये गेलेला आहे. पुढं गोल्टी कांदा आहे, बघूया काय जातोय, 500 रुपये चालू आहे.
5.5, 5.5, 5.75, 5.75, 600, 10, 25, 6.25, 6.25 जीके.
625 रुपये कांदा गेलेला आहे बरं का, ते आठवण ठेवा तुम्ही, मी परत विसरून जाईल. 625 रुपये गोल्टी कांदा आहे, म्हणजे मी लहान आहे कांदा, 625 रुपये गेलेला आहे. आणि हा कांदा हा 1400 रुपये गेलेला आहे. लाल कलर कांदा आहे, कांद्याची कलर म्हणजे गडद आहे कांदा, हा 1400 रुपये गेलेला आहे. बरोबर, गौस यांचा आपण लिलाव बघत आहोत, सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही बाजारभाव बघत आहोत. तर बरोबर आहे, बरोबर आहे पाटील. 95 गाड्यांच्या सोलापूर मार्केटमध्ये आवक आहे. आणि ह्याच्या बाजूचा जो कांदा आहे 1500 रुपये गेलेला आहे, 1510 रुपये. ओके, 1510 रुपये असा हा कांदा गेलेला आहे. याच्यामध्ये काही कांदे साईजने मोठे आहेत, काही कांदे लहान पण आहेत बरं का, पण ठीक आहे. 1510 हा गेलेला आहे, हा 1400 रुपये गेलेला आहे. आणि हा 625 हा दोघांपेक्षा लहान कांदा आहे, 625 रुपये गेलेला आहे. व्हिडिओ व्यवस्थित दिसतोय का बघा, मला एकदा कमेंट करा.
सागर मोरे बरोबर आहे. जो लाल कलरचा कांदा असतो ना, म्हणजे गडद कांदा आहे, त्या कांद्याला बाजारभाव हे इतर कांद्यापेक्षा जास्त दिसतोय. कारण जो फिकट कांदा आहे, कलर नसलेला कांद्याला तुम्ही बघितला असाल, तुम्हाला माहिती असेल, ज्या कांद्याला कलर कमी आहे त्या कांद्याचा बाजारभाव हे लाल कांद्यापेक्षा 100 ते 200 रुपये कमीच असते. राजेश ठीक आहे, गुलाबी बॉस माहीत नाही मला. ओके राजेश, धन्यवाद. हा कांदा किती नाही गेला मला कमेंट करा. मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमचं लिलावामध्ये लक्ष असेल कदाचित. आकडा मला कमेंट करा, काय भाव गेलेला आहे. माझ्या हातामध्ये कांदा आहे. 60 लोकांनी लाईक केलेलं आहे, 100 लाईक पर्यंत घेऊन चला. लवकर कमेंट करा, आपल्याला ह्याच्याकडे जायचं आहे, लिलावाकडे जायचं आहे, लिलाव बघायचा आहे. हा कांदा काय गेलेला आहे, साईज बघा. आणि ह्याच्या बाजूचा कांदा बघा. दोन कांदे हे घेतो, दोन कांदे हे घेतो. दोन्ही कांद्यामध्ये तुम्हाला साईज कळेल आणि बाजारभाव पण कळेल. कमेंट करा मला.
मला लाईव्ह करतो तुझं सारखं व्हिडिओ बघतो का, मला लाईव्ह कसं करायचं नाही.
हो नमस्कार, बोला की. हो इथं हे इथं आहे बघा, इथं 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 69 आहे ना, झालं 70.
लाईव्ह कसं करायचं कर की मग तिला, मला जमत नाही, मी रोज बघतोय व्हिडिओ. हां
625 रुपये बरोबर आहे. प्रत्येक जगताप बरोबर आहे. जो हा लहान कांदा आहे माझ्या हातामध्ये तुम्ही बघत आहात, आता साईज लहान आहे, हा 625 रुपये, 625 रुपये गेलेला आहे. आणि त्या बाजूचे दोन कांदे आहेत ना माझ्या हातामध्ये, तो काय बाजारभाव गेलाय सांगा.
तर वाटतंय, पण मला ते समजत नाही. मी रोज बघतोय व्हिडिओ. लाईव्ह कसं करायचं ते काय सांगितलं घ्यायला 73 झाले. माझं नाव येतंय का तिथं आता?
लाईक करत जावा. हा येत नाही, लाईक केल्यावर येत नाही, कमेंट केल्यावर येतं.
मग करा की कमेंट की.
काय तर लिहिल्यावर येतंय. हो 2 मिनिटं थांबा. इथं येतं, इथं इथं काय तर टाकलं ना मग नाव येतं.
टाका की राम राम.
हा टाका, राम राम टाका. तर शेतकरी मित्रांनो, इथं तुम्ही बघू शकता, जे माझ्या हातामध्ये दोन लहान कांदे आहेत ते 625 रुपयाला गेलेला लहान कांदा. श्रावण शिवणे राम राम नमस्कार यांचा कमेंट आलेला आहे. माझ्या बाजूलाच आहे, तिथं बघू शकता तुम्ही, मोबाईलमध्ये दिसतंय बघा. गेला का कांदा तुमचा? कांदा गेला?
नाही अजून स्वस्तिकवाल्या.
अच्छा, किती? अच्छा अच्छा, हा हा, त्यांच्या मोबाईलमध्ये. तर ठीक आहे, चला आता लिलावाकडे जाऊया. तर इथं आता आपण बघितलं 1400 रुपयाचा एक कांदा होता. कलर कोणता? हा गुलाबी, गुलाबी कांदा 1400 रुपयाचा एक कांदा गेला होता, वक्कल गेला होता. आणि त्याच्या पुढचा कांदा 1510 रुपये गेला होता. आणि जो लहान छोटा कांदा होता, जे मी छोटा कांदा दाखवलेला आहे तुम्हाला, 625 रुपये, असा 625 रुपयेपर्यंत तो लहान कांदा गेला होता. तर आता आपण नेटवर्कचा घोळ होईल बहुतेक, नेटवर्क येणार नाही बहुतेक. आता आपण जातोय पलीकडं. आता नेटवर्क येतं का नाही तेवढं मला कमेंट करा लगेच.
विनय यांचा कमेंट आहे, शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून घरी बसल्या दररोज बाजारभाव माहिती मिळत, त्यासाठी अनिल सर धन्यवाद. विनय यांचा कमेंट आहे. विनय धन्यवाद, माझ्यामुळे तुम्हाला बाजारभावाची माहिती भेटते.
मार्केट नाम पर मार्केट.
ओके, 275 रुपये चालू आहे. 2 मिनिटं थांबा, इथला नको, आपण तिकडे बघूया. 1 मिनिट थांबा, 1 मिनिट. हायेस्ट बाजारभाव काय जाणार आहे आपण त्याचा जरा आढावा घेऊया. तर आता आपण कालच्यासारखं गौस यांच्या लिलावामध्ये आलेलो आहोत. या लाईनमध्ये तुम्ही बघू शकता, हा या लाईनमध्ये साईज मोठी आहे, मोठे कांदे आहेत, वाळलेले कांदे आहेत. इथला बाजारभाव काय जाणार आहे ते आपल्याला कळेलच.
11 11 जीके 3 बार. हाँ, 5 6 6.5 7
रोज चांगली माहिती देता. महेश काळे यांचा कमेंट आहे, रोज चांगली माहिती देता, धन्यवाद महेश.
6 6
अनिल सरांना बाजार संघाचा अध्यक्ष सचिन सचिन धन्यवाद.
600 6 11 जीके 12.
सचिन यांचा कमेंट आहे, अनिल सरांना बाजार समितीचा अध्यक्ष करा म्हणे. मला माहिती नाही आहे बॉस, मी कामावरनं जर अर्धा तास वेळ काढून येत असतो. बाजारभावाची काय परिस्थिती आहे, आवक किती आहे, एक नंबर कांदा मार्केट काय जातोय, याच्यासाठी एक अर्धा तास वेळ काढून मी येत असतो. बाकी अध्यक्ष वगैरे काय नकोय. लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढीच अपेक्षा आहे. 1500 रुपये कांदा गेलेला आहे बघा. बघूया पुढचा बाजारभाव.
हाँ, 15 15 15 गुरु 15 जीटी ओ जीके ओ जीके संजू 15 15 15 15 लिखो 12 13 13.
ओके, 1500 रुपये गेलेला आहे तो पुढचा कांदा. आज बाजारभाव हायेस्ट काय अजून दिसला नाही, मला वाटत नाही काय आज एवढा. बघू ह्याच्यावरनं कळतंय बघा अंदाजा. 2 मिनिटं थांबा. आता हे जे पिशवी फाडत आहेत हा मोठा साईज आहे.
15 15 1500 1500 1500. सही नहीं है भाऊ, सही.
क्वालिटी नाही असं काय. हा 15 15 गुरु नाही गुरु 15.
ए केदार
हा
साईज हो ठीक आहे.
15.25 साडे कोणाचीच नाही बीट मीच घ्यायला लागलो. जातेत माझे 5-6 हजार. 15.5 15.5 15.5 इल्या. हा 12 13 14 14 13 13.
गाडी मागा रे आसिफ.
निखिल यांचा कमेंट आहे, what is the rate of onion after 15 days? Nikhil म्हणत आहेत की 15 दिवसाच्या नंतर कांदा बाजार भाव काय राहील? So Nikhil, where are you from my watch video? This is only live video, there not description. This is a Solapur onion market live video. They are not available prediction. Prediction करता येत नाही, भविष्यवाणी करता येत नाही. जे बाजारभाव आहे ते आहे. आणि निखिल तसं सांगणं पण चुकीचं आहे की बाजारभाव पुढच्या 15 दिवसात काय राहील. आपण काय एवढे पण मोठे ज्ञानी नाही आहे, तसं सांगता येत नाही बाजारभाव काय राहणार आहे.
7.25 7.5
निलेश यांचा कमेंट आहे बघा.
7.5 VSR. हा एक दो पाकिट. हा 11 12 13 13.25 13.5 13.5 3.75.
वैभव काय म्हणताय, हायेस्ट सरासरी काय आहे, बाजारभाव सुधारणा आहे का? आज कमेंट येत आहे बाजार उरले म्हणून काय प्रॉब्लेम आहे? रावण नमस्कार.
508.
क्वालिटी कांदा असून पण बाजारभाव वाढला. विनय बरोबर आहे, आज जरा वाटतंय मला पण बाजारभाव दिसून येत नाहीये. 18 ते 19 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. आता बघूया,
15 15 कोणाचे आहे? 15. हा 1011 11.5.
2 मिनिटं थांबा. आता आपण 4 नंबर 3 5 नंबर शेड कर जात आहोत. 1 मिनिटं थांबा, 2 मिनिटं चाललोय मी. तिकडचा बाजारभाव काय आहे घेऊया आढावा. आज 95 गाड्यांची आवक आहे आणि आज सोलापूर कांदा मार्केटमधला जो बाजारभावाची परिस्थिती आहे तो 19 रुपयाच्या वर दिसत नाहीये. 18 18.5 रुपयेपर्यंत तर गेले होते.
ओके, 2000 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा बाजारभाव बघूया. 2000 रुपयेपर्यंत हायेस्ट बाजारभाव दिसून आलेला आहे आपल्याला. 1825 रुपये भाव चालू आहे. 19 रुपये भाव पोहोचलेला आहे. 2000 रुपये पोहोचलेला आहे.
75, 21, 21, 21.5, 22, 22, 22, 22.5, 23, 23, 23, 23, 23.
23 रुपये कांदा बाजारभाव पोहोचलेला आहे. परत MM बागवान व्यापारी आलेले आहेत. परत दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. 23 रुपये कांदा पोहोचलेला आहे. बघूया हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. 2300 रुपये, 2300 रुपये बाजारभाव फायनली जात आहे. ओके, गेलेला आहे. त्याच्या पलीकडचा कांदा 22 रुपये त्याच्या पलीकडचा जाऊ दे. 23 रुपयाचा बाजारभाव मी दाखवतो. 2300 रुपये गेलेला आहे तो कांदा. आठवण ठेवा, 2300चा कांदा हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. ओके, 2300 रुपयाचा कांदा. जाऊया आपण मागं आता. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये आपल्याला परत एकदा 23 रुपयेपर्यंत कांदा दिसून आलेला आहे. 2300 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा आपल्याला परत एकदा दिसून आलेला आहे. तो कांदा आता आपल्याला बघायचा आहे. तुकाराम कदम यांचा लिलाव आपण दाखवूया थोड्या वेळाने. सागर, 2 मिनिटं चाललोय मी, सांगतो 2 मिनिटं.
ओके, 10 पिशव्या असतील, 10 आहेत. 23 रुपयाने गेलेला कांदा हा आहे. मी त्या वकलच्या समोर आहे. 10 पिशव्या आहेत ह्या. कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी कांदा आहे, VIP कांदा आहे. आत्ता लिलाव झालेला आहे 2300 रुपये. 116 लाईक आहे, 150 लाईक पर्यंत घेऊन चला. 23. सागर मोरे यांचा कमेंट आहे, 23 रुपयाने गेलेला पिशव्या किती आहेत, वकल किती आहेत? 10 पिशव्या आहेत. अशोक, आज 95 गाड्यांची आवक आहे. अशोक, क्लिअर का दिसत नाही? मराठी ज्ञान यांचा कमेंट आहे, व्हिडिओ क्लिअर दिसत नाहीये. आता काय नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे का मोबाईल माझा साधा आहे, काय सांगणार? अंकुश नमस्कार. 2300चा कांदा दिसला का तुम्हाला? आणि हा बाजूचा कांदा 2000 रुपयाने गेलेला आहे. या कांद्याचा कलर फिकट आहे, बघू शकता तुम्ही. मागाशी कोणीतरी कमेंट केलं होतं की कलर गुलाबी कांद्याला बाजारभाव दिसतोय आणि जो कलर नाही आहे त्या कांद्याला बाजारभाव कमी आहे. तर इथं फरक तुम्ही बघू शकता, हा कलर कमी आहे या कांद्याला 2000 रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. आणि हे एक दोन कांदे पकडतो मी, म्हणजे तुम्हाला कलर दिसेल. आणि हा 23 रुपयांनी गेलेला कांदा बघू शकता तुम्ही. दोन्ही कांद्यामध्ये तुम्हाला कलरचा फरक दिसेल. गुलाबी असलेला कांदा म्हणजे लाल कलर असलेल्या कांद्याला बाजारभाव हे आपल्याला फरक दिसून आलेला आहे. 4 कांदे माझ्या हातामध्ये बसत नाहीयेत. तिच्या एक मिनिट थांबा. हा गुलाबी कांदा, बरं जाऊ दे, एक एकच कांदे पकडतो, एक एकच कांदे पकडतो. ओके, या दोन्ही कांद्यामध्ये फरक बघा. जो गुलाबी आणि लाल कलरचा कांदा आहे तो 2300 रुपयाने गेलेला आहे, कारण निवड व्यवस्थित आहे आणि कलर आहे कांद्याला. आणि हा जो 2000 रुपयाने गेलेला कांदा आहे हा आहे, याला कलर नाही आहे, फिकट कलर आहे. वैभव यांचा कमेंट आहे, हायेस्ट सरासरी भाव बाजारभाव सुधारणा आहे का? वैभव, मागील एका आठवड्यापासून बघत आहात तुम्ही, फक्त काल तेवढा बाजारभाव आपल्याला दिसून आला होता, 200-300 रुपयेपर्यंत वाढ दिसला होता. आज पण कालच्यासारखा आहे बाजारभाव, पण तेवढाच आहे. 22 रुपये हायेस्ट बाजारभाव आहे, त्याच्या पुढं कुठं नाही आहे. हायेस्ट सरासरी वक्कल सांगत जा किती पिशव्याचा आहे. हा निलेश, मी वक्कल सांगितलेला आहे, 10 पिशवीचा वक्कल होतं, 2300 रुपयेपर्यंत गेलेला आहे कांदा. गुलाबी कांदा आहे, डबल पत्ती गुलाबी कांदा. ओके, चला आता पलीकडे जाऊया.
चलो चलो चलो, जल्दी जल्दी. ठीक है बाबू, ठीक है बाबू, बीड पुकार. Super bit, super bit, super bit, super bit, super super. बोलो ठीक है बाबू, बोलो बोलो. Super bit, super bit, super bit. 1700. बोलो बोलो. हाँ बोलो, बोलो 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 शेठ.
किशोर नमस्कार. 1800 रुपये भाव चालू आहे.
बोलो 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 शेठ. Super bit, super bit. M ले लो, एम ले लो. बोलो उछल शेठ, बोलो. और अच्छा, और अच्छा. बोलो शेठ. आओ हाजी साहब, भाई साहब, अच्छा बात.
1800 रुपये बाजारभाव चालू आहे. व्यापाऱ्यांचा प्रयत्न चालू आहे अजून बाजारभाव वाढवून देण्याचा. 1825 रुपये, 1850 रुपये पोहोचलेला आहे.
बोलो बोलो शेठ.
अजय योगेश, 2 मिनिटं.
मोहम्मद भाई.
2050 रुपये भाव चालू आहे.
864 को 10.
ओके, क्वालिटीचा कांदा आहे आणि 2100 रुपये प्रति क्विंटल, 2100 रुपये असा कांदा बाजारभाव आपल्याला आताच्या लिलावामध्ये दिसून आलेला आहे. पण या कांद्यामध्ये बरेच कांदे काही खराब आहेत, नासलेले कांदे दिसत आहेत आणि काजळी पडलेले कांदे आहेत, डागेल कांदे दिसून येत आहेत. साईज मोठी आहे, त्याच्यामुळे या कांद्याला बाजारभाव 21 रुपये पण दिसलेला आहे. कांदा काही कांदे खराब आहेत, काजळी आलेले कांदे आहेत, बघू शकता तुम्ही या कांद्यामध्ये. तर अशा पद्धतीचा कांदा बाजारभाव आपल्याला आज दिसून आलेला आहे.
म्हणजे सांगायचं झालं तर काही कांदे ह्याच्यामध्ये खराब आहेत, तरी सुद्धा आपल्याला एक 2100 रुपयेपर्यंत कलर कांदा आहे, गुलाबी कांदा आहे. अशा गुलाबी कांद्याला, कलर कांद्याला आपल्याला आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभाव दिसून येत आहे. आज 95 गाड्यांची आवक आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या. काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता.
करना पड़ता है.
वाल्मिक रामराम, जालना इथून बोलतोय. ओके. राजेंद्र पवार यांचा कमेंट आहे, 23 रुपयाने गेलेला कांद्याचा आडतदारांचा नाव सांगा. तर नाव मला जरा कन्फ्युजन आहे, मी संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेन. नाव परवा दिवशी एक व्हिडिओ बनवला होता, नाव जरा कन्फ्यूज झालं होतं, तर म्हणले माझं काय कमेंट आला की नाव वेगळं आहे, त्याच्यामुळं नाव मला कन्फर्म नाही आहे. गांधी किंवा चौधरी दोन्हीपैकी नाव असेल, मला नाव एवढं आठवत नाही आहे. विनय बाकी धन्यवाद विनय. कसा विकतोय टॉपचा कांदा? सागर यांचा कमेंट आहे, टॉपचा कांदा कसा गेलेला आहे? तर VIP जो कांदा आहे म्हणजे सुपर गोळा कांदा, तो आज कालच्यासारखा बाजारभाव दिसलेला आहे. 22 रुपये, 23 रुपये, 22.5 रुपये, 23 रुपये, कुठं कुठं 23.5 रुपये गेलेला असावा. तर VIP टॉपचा कांदा असा गेलेला आहे, पण गुलाबी <coughs> कांदा गेलेला आहे, साईजने मोठा असलेला. आणि जो कांदा फिकट आहे, कलर नाही आहे, तो कांदा 20 ते 21 रुपयेपर्यंत गेलेला आहे. सरासरी एक नंबर बाजारभाव. तर भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. आता आपण व्हिडिओ थांबवणार आहोत. बाकी काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करू शकता.